Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
मोहोळचे अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने सीबीआयच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने यांनी खोटी कागदपत्रे देऊन 3 पेट्रोल पंप घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास आता सीबीआय करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोहोळचे अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने सीबीआयच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने यांनी खोटी कागदपत्रे देऊन 3 पेट्रोल पंप घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार 17 मे 2022 रोजी मोहोळचे शिंदे गटाचे नेते सोमेश क्षीरसागर यांनी यशवंत माने विरोधात तक्रार दाखल केली होती. यशवंत माने यांनी SC जातीच्या खोट्या दाखल्यावर केंद्र सरकारकडून 3 पेट्रोल पंप घेतल्याचे तक्रारीत म्हटले. या प्रकरणी आता सीबीआयकडून चौकशी होणार असल्याचं म्हटले जाते. सोमेश क्षीरसागर यांनी आपल्या तक्रारीत यशवंत मानेवर अनेक विविध आरोप केलेत. मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी कॉलेज जीवनात विमुक्त जाती कॅटेगरीतून शिष्यवृत्ती घेतल्याचा दावा देखील तक्रारीत करण्यात आला. यशवंत माने यांनी बुलडाणा तालुक्यातील चिखली गावचा रहिवासी असल्याचे दाखवून SC जातीचा बोगस दाखला आणि व्हॅलिडिटी देखील काढली असे तक्रारीत म्हटलं आहे. सीबीआयकडून या तक्रारीची दखल घेतली असून लवकरच याबाबत चौकशी प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.